अरे हे काय pizza? खरंच छान दिसतोय मला असं वाटतंय कीर्तीपेक्षा. हा हा.
से गायज, न्यू व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही तर आज कामावरून लवकर आली आहे, म्हणून म्हणलं आज गणेश तर अजून आला नाही आहे, त्याला लेट होणार आहे थोडं यायला. तर म्हणलं तोपर्यंत काहीतरी सरप्राईज प्लॅन करूया. तर म्हणलं स्वयंपाक तर दुपारी झालाच होता, तर म्हणलं काय करायचं काय करायचं, तर घरात सगळं सामान होतं, तर म्हणलं आज पिझ्झा करूया. तर आता मी थोडीफार पिझ्झाची तयारी अजून केली नाही आहे, सगळं सामान वगैरे तर घेऊन आली आहे, पण आता मला आईंसाठी भाकरी करायच्या, तर त्या मी आता भाकरी करून घेते. मग नंतर पिझ्झाची आता चॉपिंग वगैरे सगळं करायचं आहे, ते करताना मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत गणेश तर येईलच, मग तो आल्यावर आपण दाखवूया त्याला सरप्राईज कसं आवडतंय की नाही. तर भेटूया आता पुढे. तर ही पिझ्झाची तयारी करायची माझी चालू आहे. इथं मी पनीरचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत, इथे कॉर्न मी शिजवूनच घेतले होते, आणि इथे आपल्याकडे 2 ढोबळी मिरची आहेत, तर ह्याचे पण मी छोटे छोटे काप करून घेणार आहे. आपल्याला कांदा पण चॉपिंग करायचा आहे, तर मी तुम्हाला दाखवते.
तर इथं शिमला मिरची आहेत, ते मी थोडे थोडे कापून घेते, छोटे छोटे. त्यातल्या बिया नाही घ्यायच्या आपल्याला. त्याच्यावर कापते, याच्यावर बरोबर येईल व्यवस्थित. हे कॉर्न, थोडेसे पनीर, हे असं मी करून घेतले. मी फर्स्ट टाइमच असं समोरून ब्लॉग घेतली. आणि मी मागच्या ब्लॉगमध्ये जसं म्हणलं होतं की म्हणजे माझ्या सिस्टरचं साखरपुडा आहे, तर आम्ही काय ड्रेसिंग करायला पाहिजे ते तुम्ही कमेंट करून सांगा. तर अजून तुम्हाला कोणाच्या कमेंट आल्या नाही आहे तर लवकर लवकर कमेंट करून सांगा आम्ही दोघांनी काय ड्रेसिंग केली पाहिजे. शिमला मिरची मी जास्त नाही कापत, एकच कापते आणि एक बारीक करते. मी 3 प्रकारचे पिझ्झा करणार आहे. एक जे सगळ्या सॉसमध्ये असतं तो, एक गोल्डन कॉर्न पिझ्झा आणि एक वरती टॉपिंग करून करतात ना तो पिझ्झा.
कांदा खूप जास्तच लाल आहे, त्यामुळे डोळ्यातून पाणी तर खूपच येतं. आणि काय काय जण म्हणतात की डोळ्यातून पाणी आलं की कांद्याचं जे साल असतं ते डोक्यावरती ठेवायचं, म्हणजे का पाणी येत नाही. तर मी खूप <laughs> करून बघितलं आहे, पण माझं येतच पाणी डोळ्यातून. ते ह्याचं जे आहे ते मी मोठे मोठे करून घेते. एवढे या टमाट्यासोबत आपल्याला आहे ना बारीक केलेली शिमला मिर्च पण टाकायची. म्हणजे मी जे तुम्हाला म्हणलं होतं ना मिक्स करून ते टॉपिंग, त्याचं मिश्रण तयार करते मी. हे बारीक केलेलं, थोडेसे पनीर, थोडेसे पनीर, थोडेसे कॉर्न, कांदा, हां हे एवढं सगळं मी मिक्स केलं आहे. त्यामध्ये जाणार आहे थोडंसं चिली फ्लेक्स, थोडंसं ऑरेगॅनो, थोडीशी शेजवान चटणी पण. तर मी हे दोन आणलेत, एक मेयोनीजचं पॅकेट आणि हे एक आहे ना पिझ्झा टॉपिंगचं सॉस आहे, पिझ्झा सॉस. तर आपल्याला हे पण टाकायचं आहे. मेयोनीज, गणेशला मेयोनीज खूप आवडतं. पिझ्झा सॉस थोडा, शेजवान चटणी टाकायची आपल्याला थोडी, थोडीशीच टाकली मी, थोडा रेड चिली सॉस. हे मिक्स करून घेऊया आता. तर मी असं मिक्स करून घेतलं सगळं. तर आपलं हे रेडी आहे. ठेवूया. आणि हे मी पिझ्झा बेस आणले.
एक पिझ्झा बॉक्स घेऊया आपण.
तर मी इथं सगळं सॉस वगैरे रेडी. तर गणेश आलेला आहे वाटतं, अजून काहीच नाही झालं आपलं. तर चला बघूया कोण आहे, कोण आहे, कोणी सांगतच नाही.
एवढा लवकर उघडला दरवाजा?
तू एवढा लवकर आला?
फिरायला गेलतो ना.
फिरायला गेलता?
दुसऱ्यासोबत.
काय आणलं?
कॅट पण आणलंय स्नोचं.
आणि मला
तुला काय?
मला काय आणलं?
तुला काय नाही, रोज रोज तुझा लाड नाही, लय झाला लाड तुझा आता. अरे हे काय pizza? काय विशेष आहे?
कसं वाटलं surprise?
काय विशेष आज?
काय पिझ्झाच ते. अहो ते तसं खाऊ नका, नका नका नका.
नका नका नका.
हा ना, खाणार का नाही मग?
बनवा बनवा बनवा, पटकन बनवा. तीनच आणले तू, त्यातले एक तू खाणार का फक्त?
दोन मला एक तुम्हाला.
दोन मला एक तुला मला.
बड़ा हरामी हो बेटा।
मला काय आणलं?
त्यात बघ काय मावा जिलेबी आणले.
रोज गणेश मला काहीतरी आणल्याशिवाय घरी रिकामा नाही येत.
बनवा.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
आहे ना, फुल ना फुलाची पाकळी तर आणतातच.
तिकडे नको काय बदल. ए, आता फुलं आणले ते पाकळी आहे का ते?
ही मावा जिलेबी माझी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप फेवरेट आहे. मला खूप आवडते मावा जिलेबी. काय म्हणले का?
नाही, तू म्हणलीस ना फुल नाही तर फुलाच्या पाकळ्या आणतो.
रोज म्हणलं रोज.
हा
आज अख्खं फुलच आणलंय.
हा, अख्खं फुलं आणले.
हा ना, चला मी आता बनवायला घेते, मग तुम्ही दाखवा मी कसं बनवते ते.
घ्या म्हणा चला. ठीक आहे.
चालतंय का? आज लय भारी दिसतायत. काय काय विषय?
कटिंग.
कटिंग केली का म्हणूनच?
सो भेटू पुढे आपण. गाईज बघू शकता कीर्ती मॅडमने बनवायला घेतलेला आहे आणि आमचा स्नो कसा बसलाय, त्याच्यात एक खायचं प्लेट वाटी. सो घ्या बनवायला चला, बघू लागले. अरे जरा भारी दिसते राव हे तिथल्या पिझ्झापेक्षा दुकानातल्या. असं काय जरा खायला बनवलं असं कसं जरा माझी बॉडी लवकर होईल, म्हणजे काय कसं बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन वगैरे करा
पिझ्झाने बॉडी होणार आहे का?
म्हणजे. हां होतं ह्याच्याने बॉडी. त्याच्यामध्ये पनीर आणि ते असतं ना, कॉर्न्स वगैरे. आणि आता मी तर खरंच छान दिसतोय मला असं वाटतंय कीर्तीपेक्षा. हां हां, काय खरंच आहे जे खरं आहे का नाही तर तुम्ही कमेंट करून सांगा कोण छान दिसतं, बरोबर ना?
तर कीर्ती मायामुळे चांगली दिसते. कीर्तीला मी सांगत असो काय कसे कपडे घालायचे, स्किन केअर कसं करायचं, बरोबर ना? का काय चुकीचं बोललो? काय चुकीचं बोललो असो ना तिथले बाहेरची चप्पल घेऊन आली हाणून आला.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो.
सो तुम्हाला दाखवतो. आता काय पाहिजे? आणि याच्यावरती चीज पण ॲड केलेलं आहे. वा, बघून जरा भारी वाटायला लागले. आणि आमच्याकडे ओव्हन नसल्यामुळे आम्ही त्याला असं बनवतो, बरोबर ना? असं पण बनतो पिझ्झा. तुम्हाला झाल्यावर मी दाखवेल. काय लय बारीक छोटं पडतंय का?
नाही.
सो गायज बघू शकता इथे कीर्तीने बनवलेला पिझ्झा आहे.
यश कुठे? यश
आणि हे आहेत त्याचे मसाले, जलेबी आणि
झोपलाय. तर हा जो पिझ्झा होता तो मी सगळ्या भाज्या मिक्स करून तुम्हाला दाखवलं होतं, तो पिझ्झा आहे. आणि हा चीज कॉर्नचा गोल्डन पिझ्झा आहे. तर हा आता गणेश खाऊन दाखवेल कसा झालाय तो. आमचा आलाय आता म्याव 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 करत.
मस्त चला वाढायचं पाहिजे.
आता हा गणेश खाऊन दाखवेल कसा झालाय. हे गणेश रिअल रिअल रिव्ह्यू द्यायचा.
A few moments later.
वा, तर एवढा मस्त झालं ना, बाहेर आपण खातो ना त्यापेक्षा काही पटीने ना खरंच भारी झालं आहे. काय माहीत नाही काय केलं, पण खरंच खूप टेस्टी आहे. आणि हे स्पायसी पण आहे थोडाफार, म्हणजे जसं पाहिजे तसं आहे. आणि हे क्रीमी खरंच भारी आहे. आता दुकान टाकलं ना लय झालं.
माझा मगाशी तोच विचार आला होता की मी दुकान टाकते पिझ्झाचं. खूप भारी चालेल, खूप म्हणजे खूप. कुठली टेस्ट देतोय? डॉमिनोज, पिझ्झा हट, हा
कीर्तीच पिझ्झा
वाव. पण कुठली चव देत आहे त्याला, मी असं म्हणते. तुम्ही बाहेरचे पण पिझ्झे खाल्लेत ना.
त्यापेक्षा भारी झालं, त्यापेक्षा भारी झाले. मी आता ह्याला मारा ना.
माखून आलाय हा कसला मातीत.
कशाला घरात घेतलं त्याला?
डुकरा काय रे माझे सोन्या, कशाला जायचं तुला बाहेर? घरात बसवत नाही हो.
तो आता आपण हा पण संपवून घेऊ.
हा काय ना कसं झालाय हा गोल्डन कॉर्न पिझ्झा आहे.
सगळे सगळे भारी झाले, सगळे भारी झाले.
नाही पण.
तर काय आपलं खाऊन वगैरे झालेलं आहे. पिझ्झा मस्त पिझ्झा झाला होता. तर आता आपण हा ब्लॉग इथे सेंड करू. आता झोपतो, मस्त पोट भरलेलं आहे. सो आता आपण भेटू उद्या भेटू. आता उद्या आम्ही जाणार आहे बाहेर ते शॉपिंगसाठी, थोडंसं कीर्तीला घ्यायचे साडी वगैरे. सो आपण भेटू पुढे. आणि ब्लॉग आवडले असेल तर नक्कीच लाईक, कमेंट करा, सबस्क्राईब करा ज्यांनी केलं नसेल त्यांनी. आणि खाली आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये इन्स्टाची ID दिली, आम्हाला फॉलो पण करायला विसरू नका. आणि असंच सपोर्ट करत राहा. मला थोडाफार सपोर्टचा म्हणजे चान्सेस वाटतात, तुमचा सपोर्ट मला येतोय खूप. मला असं वाटतं आपले व्ह्यूज वगैरे अजून वाढतील आणि आपण त्याचा नक्कीच प्रयत्न करू. So thank you.